हे गणराय तेरे बिना मैं आदिस्तुताय कहाँ चला मैं। आकार लेने लगा ख्वाब मेरा, साकार होते रुका ख्वाब मेरा. नी दा पा मेरे अधूरे काज सा नी नी दा दा पा कर दे कर दे तू पूरे आज सा नी दा पा नी दा पा म ग सा ग म ग सा ग म ग.
तर अ, नमस्कार सगळ्यांना, मी तुमचा लाडका यश घाग पुन्हा एकदा आलो एक नवीन व्हिडिओ घेऊन. आणि तुम्ही माझ्या मागे जागा तर बघतच असाल, तर तुम्हाला सर्वांना माहिती जागा कुठे आहे आणि मी कुठे उभा आहे. तर मी सध्या आहे आपल्या बाप्पाच्या नगरीमध्ये, म्हणजेच लालबाग परळ. तर दरवर्षीप्रमाणे जसं तुम्ही ह्या वर्षी देखील बाप्पाच्या आतुरतेने जी वाट पाहतायत, त्याच निमित्ताने आपला बाप्पा देखील आपली वाट पाहतोय आपल्या लोकांकडे येण्यासाठी. तर तो कसा नटतोय, ज्या जल्लोषात येणार आहे यावर्षी आपला बाप्पा, तसंच आपण देखील त्याच्या येण्याच्या आगमनासाठी आपण देखील आतुरतेने वाट पाहतोय. तर आज आपण आलोय परेल वर्कशॉपला आणि आज आपण नक्की बघू की आपला बाप्पा इकडे कसा तयार होतोय किंवा अजून आकार घेतोय किंवा ज्या काही गोष्टी आहेत ते सगळ्या आपण इथे बघणार आहे. तर हा ब्लॉग एंडपर्यंत पहा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. तर या माझ्यासोबत चला.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, विघ्न विनाशक एकदंताय गौरी पुत्रा गजानना. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, विघ्न विनाशक एकदंताय गौरी पुत्रा गजानना.
तुम्ही बघू शकतात अजूनपर्यंत फारसं काही झालेलं नाहीये. इकडे असं छानसं मस्त छोट्या बाप्पांचं देखील हे आहे दिखावा, घरगुती मूर्ती आपल्या.
काय?
नवसाला पावणारा लालबागचा राजा. या लालबागच्या राजाची स्थापना झाली तीच मुळी नवसानं एकोणीसशे चौतीस साली. आज आपण जे मार्केट पाहतो ते निर्माण होण्यासाठी कोळी आणि इतर व्यापारी बंधूंनी गणरायास नवस केला होता की आम्ही जर या जागी मार्केटची वास्तू बांधण्यात यशस्वी झालो तर तिथेच गणेशोत्सवात तुझी स्थापना करू. गणरायाच्या आशीर्वादानं त्यांची इच्छापूर्ती होऊन पेरूचाळ येथे मोकळ्या जागेत भरणारा बाजार एकोणीसशे बत्तीस साली बंद होऊन सध्याच्या जागी कायमस्वरूपी बांधण्यात आला. त्यावेळच्या जागा मालकांनी बाजार बांधण्यास आपली जागा दिली आणि मग दोनच वर्षांनी बाजाराची वास्तू तयार झाली. अशा प्रकारे गणपती नवसाला पावला.
नमस्कार सगळ्यांना. आता आपण आलेलो आहे परेल वर्कशॉपमध्ये. तर आज आपल्यासोबत माधुरी ताई आहेत, जे ईश्वर ईश्वर आर्ट्स म्हणून त्यांचं जे कलाकेंद्र आहे त्यात आपण आलो आहे. तर आता आपण ताईशी जाणूया, ताईशी थोड्याशा गप्पा मारू की अं, ताई ते ॲज अ फिमेल एकटं सगळं सांभाळते. सो ताई, तुझा एक्सपिरियन्स कसा आहे, थोडं आमच्या व्ह्युअर्सवर शेअर करशील?
एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. इथे प्रतिसाद खूप चांगला असतो आणि आमच्या इथे दरवर्षी वेगवेगळ्या टाईपमध्ये आम्ही बाप्पा सजवतो. सगळ्यांचं प्रेम ऑनलाईन ऑफलाईन खूप असतं. म्हणजे ऑनलाईन पण बघाल तर गणपती खूप फेमस होतात आणि ऑफलाईन पण इथे पब्लिक बघायला कुठून कुठून लांबून येते, हे ऐकायला खूप बरं वाटतं की आम्ही इथून आलोय खास तुमच्या गणपती बघायला वगैरे, तर बरं वाटतं.
क्या बात, अच्छा. आणि अं, आपल्या इथे माती आणि प्लास्टर ऑफ पॅरिस दोन्ही अवेलेबल आहे.
हां, आमच्याकडे मातीचे इको फ्रेंडली गणपती पण आहेत, अं, फक्त मातीचे पण आहे, लगदा आणि माती मिक्स पण आहेत आणि प्लास्टर ऑफ पॅरिसचे पण आहेत.
मस्त. आणि अं, बाकी तुम्ही माझ्या मागे बघूच शकतात, तर इथे आपला लाल लाडका लालबागचा राजा देखील आहे. आणि अं, याच दोन शब्द पूर्ण करून आपण ताईची भेट घेऊ. Thank you. ह्या भाईनी पाच साचे असे काढलेले आहेत. से दिन में कितने हो जाते आपके?
दिन में हो जाते हैं वही दस लोग तक।
अच्छा, नहीं, बॉडी ऐसा.
ड्यूटी पूछ रहे या बॉडी? वही छः सात निकल जाता है।
अच्छा, हे सगळे असे साचे असतात. इथे पाट देखील असे बनले, म्हणजे ज्यांना नवीन पाट वगैरे हवे असतील तर पाट पण आहेत. तिथे मातीकाम वगैरे चाललंय. ही साचा तयार करण्याची प्रयोगी आहे. या अशा पूर्ण ह्याच्यावर साचा लागतो, काता घेऊन तो प्रॉपर हे केला जातो त्याच्यात प्लास्टरमध्ये, आणि ह्या साच्याचा आत तो लावून नंतर तो पीस बाहेर काढतात. तर आता हा काता पिंजतोय पूर्ण, आणि इथे दुसरा साचा आहे जो आता तो तयारी करतोय त्या साच्याची.
माझं काय जहाज करेला पर
हा साचा पिंजून, हा प्रॉपर पिंजणं चाललंय. भाई, दिन में ऐसा कितना आप ये करते हो?
दिन भर में दस पीस.
दहा पीस असे पूर्ण बनतात. बघू शकता, प्लास्टर वगैरे लावलंय त्यांनी.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि.
अ, इथे अशा सगळ्या ट्रॉल्या लागतात. म्हणजे जसं जसे आपले आपले मंडळाचे गण, तसे आपल्या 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 प्रत्येकाचे ट्रॉल्या आहेत. जशी ही एक ट्रॉली आहे, ही ट्रॉली मालाडचा विघ्नहर्ता. जे मालाडचे बघणारे असतील त्यांना सांगू इच्छित आहे की अजून तुमच्या बाप्पाची ट्रॉली इकडे आहे, काम सुरू होतंय. आणि आता आपल्यासोबत इथे आहे खेतवाडीचा मोरया, तुम्ही बघू शकता, ही त्यांची ट्रॉली आहे. तिथे आपले सगळे साचे आहेत बाप्पाचे. आणि मेन म्हणजे माझं सांगण्याचा हेतू हा एकच आहे की इकडे जे कोणी येत आहेत त्यांनी प्लीज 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 बाप्पांचे जेवढ्या मूर्त्या आहेत त्या सध्या आता सगळे अपूर्ण आहेत, पूर्ण नाही आहेत. सो कोणीही मूर्त्या अशा टाकू नका आणि व्हिडिओ वगैरे काढू नका प्लीज. वर्कशॉपमध्ये म्हणजे परेल या वर्कशॉपमध्ये प्रत्येकाचं वेगळं आहे. जसं हे राजू शिंदे आर्ट्स म्हणजे ही साईड आहे पूर्ण, हे सिद्धिविनायक आर्ट्स म्हणून आहे, हा ह्यांचं. त्याच्यानंतर इथे श्री गणेश आर्ट्स म्हणून आहे, हे ह्यांचं. तिथे पोहेकर म्हणून आर्ट्स आहे, ते त्यांचं. आणि हे आहे आपलं कृष्णल आर्ट्स अँड स्टुडिओज, म्हणजेच आपला लाडका अरुणदादा. हे अरुणदादाचं पूर्ण तुम्ही बघू शकतो. पण इथून दादा वाटतं तिथे आत आहे, तर आता आपण जाऊन दादाला भेटूया आणि दादाकडून थोडे दोन काही शब्द जाणून घेऊ. तर नमस्कार, मी यश घाग आणि आज आपल्यासोबत आहे कृष्णल आर्ट्स अँड स्टुडिओजचे मूर्तिकार म्हणजे अरुण दत्ते, म्हणजेच आपला लाडका दादा. तर आज दादासोबत, दादा तुला आम्ही स्वागत करतो माझ्या युट्यूब ब्लॉगमध्ये, यश घाग ब्लॉग्समध्ये. तर तुझा थोडक्यात दोन शब्द बोल फक्त आमच्या व्ह्युअर्सना की तुझं इथे कसं काय चाललंय किंवा कसं काय सध्या काम.
सगळ्यात प्रथम म्हणजे नमस्कार.
तू आज नवीन ब्लॉग बनवतोय, नवीन व्यक्ती आहे म्हणून मी तुझं अभिनंदन करतो की तुझी ही वाटचाल तुझी ही वाटचाल गणपतीच्या कृपेने अशीच कायम चांगली राहू दे आणि सतत चालू राहू दे.
धन्यवाद, thank you so much.
फक्त वारंवार त्या गोष्टी करण्यापेक्षा ठराविक गोष्टी घे घेणं आणि ठराविक गोष्टी काम करणं हे खूप महत्त्वाचं असतं आपल्या आयुष्यामध्ये.
बरोबर,
कारण आपण शंभर गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही दोन गोष्टी करा पण ती परफेक्ट करा. हेच तुझी सुरुवातीला मी तुला सांगतो की एवढे सगळे ब्लॉकर्स येतात, हे करतात ते करतात, तर ह्या सगळ्या गोष्टी न करता ठराविक मुद्दा मांड, ठराविक गोष्टी कर आणि ठराविक गोष्टीमध्ये जा, तर खरंच तू चांगला गोष्टी पार पाडशील. म्हणून तुला मी पुढच्या वाटचालीत तुझं अभिनंदन करतो.
thank you so much.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता काम आमचं खूप जोरात चाललंय.
अच्छा,
आता राहिले एक तीस पस्तीस चाळीस दिवस राहिले आमच्याकडे.
बरोबर.
आता उद्या आमचं पहिलं आगमन आहे, मुंबईमधलं पहिलं आगमन, हां, सुरतचा गणपती आहे.
उद्या, ओके,
त्याच्यानंतर दहा तारखेपासून आमची सुरुवात होईल दहा ऑगस्टला. आणि ही जर्नी आता खूप फास्ट आहे या वर्षाची. तर तुम्ही बघा असाल काम किती जोरात काम चाललंय आणि डे नाईट काम चाललंय. तर शंभर एक गणपती आपल्याकडे यावर्षी आणि सगळे कॉन्सेप्ट आहे. तर एकही गणपती सिम्पल नाही आहे. तुम्ही बघू शकता की खूप जोराने काम चालून सगळे गणपती अँटी अँटी करून लोकांना वेळेवरती देणं खूप महत्त्वाचं असतं. आणि सगळ्यांची जी आगमनाची तारीख आहे ती दहा तारीख, सतरा तारीख, तेवीस तारीख अशी हेवी डेट आहे. तर हेवी डेट दिवशी बऱ्याच मूर्त्या तुम्हाला बाहेर निघताना दिसतील.
सो तुम्ही ऐकलंच असेल तर आपण इथे दादाची भेट घेऊ. दादा thank you so much, thank you.
धन्यवाद.
So आता आपण आहे भारत माताच्या जवळ. तुम्ही माझ्या मागे बघू शकता ही जागा आणि हे लक्षात ठेवा, because आता लवकरच आपल्या लाडक्या मुंबईच्या सम्राटचं वादन असेल. ते मी ज्या पथकमध्ये आहे श्री साई ध्वज, त्या पथकाचं वादन देखील इथेच होणार आहे. सो ही जागा कम्प्लिटली लक्षात ठेवा, लवकरच आपला इकडचा व्लॉग येणार आहे. तर आता तुम्ही माझ्या मागे जागा तर बघतच असाल आणि मोस्ट ऑफ व्ह्युअर्सना कळालंही असेल की मी आलोय कुठे नक्की. तर मी आलोय गणेश संकुलमध्ये, जे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, जिथे आपला लाडका बाप्पा सध्या आकार घेतोय. आणि एक नक्की की ही जागा ज्यांची आहे त्यांचं नाव आहे आमदार विठ्ठल चव्हाण, म्हणून ज्यांनी मूर्तिकारांना जागा दिलेली आहे. जिथे आपले राजन खातू यांचा मोठा वर्कशॉप आहे, ज्या वर्कशॉपमध्ये आपला परळचा राजा जे आहे तुम्ही देखील बघितले असतीलच. तसंच आज आपण जिथे आलेलो आहे या वर्कशॉपमध्ये, तुम्ही माझ्या मागे वर्कशॉप बघू शकता.
तर ज्या आता ह्या वर्कशॉपमध्ये आपण मस्त आत जाऊ, लाडक्या बाप्पाला बघूया की त्यांनी अजून आकार कितपत घेतलेला आहे, कारण आपण ज्याची एवढी आतुरतेने वाट पाहतोय त्याला अजून यायला अजून किती दिवस राहिले आहेत. तर तसंच माझ्या मागे तुम्ही बघू शकता इथे छोटे बाप्पांचं देखील वर्कशॉप आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी निवांत सगळं काही दाखवीन. व्हिडिओ एंडपर्यंत पहा, आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि तर या माझ्यासोबत या, आता आपण आत जाऊ, आपल्या लाडक्या बाप्पाला आपली भेट देऊ. ते आपल्या इथे अमर आर्ट्स देखील आहे, सार्थक आर्ट्स म्हणून सुद्धा आहे समोर, आणि इथे आहे श्री गणेश चित्रशाळा म्हणून.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो.
तर जसं तुम्ही आता बघितलं, आपले छोटे बाप्पांचं दर्शन तुम्हाला सगळ्यांना मी करवलं आहे, सगळे बाप्पा कसे लाडके तयार आपले झालेत की नाही. तसंच आत्ता आपण राजन खातू जे दादा आहेत त्यांच्या वर्कशॉपमध्ये एक छोटीशी बारीक नजर मारू एक. नमस्कार सगळ्यांना, आज पंकज मोरे दादा तुझं स्वागत आहे आमच्या YASH GHAG VLOGSमध्ये. आणि माझ्या व्ह्युअर्सना फक्त तुझ्याकडून दोन शब्द सांग की जागा आणि इथे जे सगळं काम चाललंय किंवा तुझं बाप्पाकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा त्याची जी ते तयार होण्याची सगळ्यांना प्रत्येकाला एकमेकाला चाहूल तर लागलीच आहे की आपला लाडका बाप्पा येणार आहे तर कसा येणार आहे किंवा काय, ते थोडक्यात तू सगळ्यांना कसं सांगू शकतोस थोडक्यात.
नक्कीच. आठ वर्षापूर्वी ही जागा आम्ही सगळ्या मूर्तिकारांना अवेलेबल करून दिली. मूर्तिकारांना जागा नव्हती पहिली गोष्ट, ते जागेसाठी खूप धडपड चालू होती. तर आमची विठ्ठल चव्हाण प्रतिष्ठान म्हणून एक संस्था आहे, त्या त्यात पराग विठ्ठल चव्हाण आमचे सचिव, त्यांनी ही जागा सगळ्या मूर्तिकारांना उपलब्ध करून दिली. तर ही जागा मिलची आहे, त्यांना जागेसाठी खूप धडपड करावी लागली, काही करावी लागली, पण आम्ही ठरवलेले मूर्तिकारांना जागा ही मिळवून देणार, पण परेल लालबागमध्येच मिळवून देणार.
तर ही जागा त्यांना आम्ही उपलब्ध करून दिली. तसेच आम्ही आठ वर्षात सामाजिक उप- उपक्रम पण इथे करतो, पूजा घालतो, सगळे उपक्रम होतात. इथे मोठे मोठे ब- मंडळ आहेत, परळचा राजा, परत अ, फोर्टचा राजा, असे मोठे मोठे मंडळ इथे मूर्त्या साकार होतात आणि इकडनं आमच्याकडनं बाहेर पडतात.
ओके. तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच असेल, दादाकडून आपल्याला थोडक्यात माहिती मिळालीच आहे. तर आता तुम्ही बऱ्यापैकी सगळे शॉर्ट्स तर बघितलेच असेल. तर दादाची आपण इथून भेट घेऊ छोटीशी आणि आपण आपल्या पुढच्या प्रवासाला निघूया. Thank you दादा, thank you. हो, इथे आपले साचे आहेत, तुम्ही बघू शकतात. आपले सगळे बाप्पाचे ज्या ज्या अस्त्र असतात ते सगळे आहेत. त्याला कलगी असं म्हणतात, जे बाप्पाच्या मुकुटच्या मागे जे लागतं ना, ती कलगी वगैरे आहे, शंख वगैरे आहेत. आणि मोस्टली हा साचा असतो. याच्या आत कास्टिंग वगैरे करून मग काता, मग आपलं प्लॅ प्लॅस्टर ऑफ पॅरिस वगैरे लावून जो याच्यातून आपला पीस बाहेर निघतो, बघू शकतात. अजून राजन खातू या दादांच्या या कारखान्यामध्ये फारसं अजून काही झालेलं नाही आहे. बघू शकता, मी एवढं फारसं काही दाखवणार नाही, पण अजून आपली तयारी इथे चालू आहे. तर आता आपण पुढे जाऊ. तर ही आपली ती जागा आहे जिथे आपला लाडका म्हणजे सगळ्यांचाच, अगदी आपण ज्या जागेवर उभे आहे तिकडचा राजा, परळचा राजा. तर आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ देखील बघितलाच असेल. पहिलं आपण गेलो परेल वर्कशॉपला, त्यानंतर आपण गेलो खातूंच्या वर्कशॉपला, आणि मध्ये आपण आत्तापर्यंत आपल्या बाप्पाची कितपत तयारी झाली आहे किंवा चालू आहे सगळं काही मी दाखवलेलं आहे. आपण अरुण दादाला देखील भेटलो, त्याचेसुद्धा आपण दोन शब्द ऐकून घेतले. त्यांनी माझ्याबद्दल देखील मला दोन तीन नवीन गोष्टी सांगितल्या. खूप मस्त वाटलं भेटून काही. आणि एक गोष्ट, जर माझ्याकडून कुठे काही थोडंफार चूक झालं असेल तर मी त्यासाठी क्षमा मागतो. आणि हा व्हिडिओ आता इथेच आपण बंद करू. पण एक नक्की आहे की हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर पण करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. आणि अशाच व्हिडिओसाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करा. आणि आत्ताच आपलं नवीन आता आपलं आगमन देखील येणार आहे, तर आपण आता ह्यावर जे जे आपले व्हिडिओज येतील ते नक्की टाकीन. So bye.